ही बघू शकता तुम्ही राशींच्या बाजारामध्ये एकदम शेतकऱ्यांना नवीन जे दूध उत्पादक शेतकरी त्यांना दुग्ध व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांनी अशा कालवडींपासून सुरुवात करायला पाहिजे. कारण की अशा कालवडींपासून सुरुवात जर केली तर ते कमी पैशामध्ये त्यांना जास्त कालवडी येतात आणि त्यांचं जे स्वप्न असतं, माझं 10 गाईचं स्वप्न आहे, 20 गाईंचं स्वप्न आहे, तर अशा पशुपालकांना अशा जर कालवडी त्यांनी घेतल्या तर त्यांचा दुग्ध व्यवसाय कमी पैशात व्यवस्थित पद्धतीने त्यांना दुग्ध व्यवसाय करता येऊ शकतो. ओके, तर आज आपण जाणून घेऊया राशींच्या बाजारातले हे फेमस व्यापारी इथं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सूरज भाई सायकर, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
तर सर तुमचं नाव सांगा. राहणार राशीन, बर, जिल्हा अहिल्यानगर. बर, आज काय लय कालवडी विकायला आणलेल्या आहेत?
हा हा या शेतकऱ्यांकडून घेतलेल्या आहेत, गोळा केलेल्या आहेत.
शेतकऱ्यांकडून घेतलेल्या आहेत. बरं, किती कालवडीत विकायला ह्या?
आता टोटल 15 कालवडी.
15 कालवडीत. ह्या किती महिन्याच्या कालवडीत?
हो, 8-9 महिन्याच्या कालवडी, वर्षाच्या आतल्या कालवडी.
ह्या वर्षाच्या आतल्या कालवडी विकायला. बर बर बर. सगळ्या म्हणजे ह्यांच्या आयांनी चांगले दूध दिलेले कसं काय?
ABS, HF, Denmark, Jupiter क्वालिटीच्या सगळ्या कालवडी.
सगळ्या कालवडीत मिक्स मध्ये थोडक्यात सगळ्या ब्रीडच्या कालवडीत.
हो, सगळ्या सगळ्या ब्रीडच्या कालवडी त्या सगळ्या. हो,
बर बर. आता ही नगाप्रमाणे रेट आहे का जोडी जोडी लावली, कसं काय केलंय?
नाही तसं काय ना, ज्या शेतकरी पत्राला जे पसंत पडेल ते त्यांना देऊन टाका.
ज्या ज्या शेतकऱ्याला जी जी पसंत पडेल ते. मग काय रेट लावला नगाचा एका?
एका कालवडीची साधारण 15-16 हजार रुपये किंमत आपण सांगतोय.
सांगतोय.
व्यवहाराला बसले 1000-2000 कमी करू आपण.
व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्त होईल की.
हो हो, 100%.
बर बर. आणि घरी बी बघायला मिळताल तुमच्या ह्या काल
आपल्या घरी 8 दिवस 20-25 कारवडी शिल्लक असतात.
शिल्लक असतात, कधी तुम्हाला फोन करू द्या ते.
शिल्लक कधी पण येऊ द्या शेतकरी मित्रांनो, कधी बी.
बरं, आता ह्याच्यासाठी एखाद्या शेतकऱ्याकडे काय, शेतकऱ्याला काय साईड देतात काय?
हो हो, आपल्या ओळखीचा किंवा संबंधातला शेतकरी आपल्याला 8-15 दिवसाची साईट पण देऊ शकतो आपण.
हा, ओळखीच्या नेहमीचे व्यापारी, कारण का इतक्या आता इतक्या घ्यायच्या म्हणल्यानंतर काय पैशाची तडजोड करावं लागते त्यांना.
काहीच अडचण नाही, 8-15 दिवस साईट पण देऊ शेतकरी मित्रांना आपण.
बर बर बर.
हे आमचे मित्र आहेत, यांचा परिचय घ्या.
नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार दादा.
आपण बी खरेदी विक्रीच करता?
हो हो, खरेदीसाठी आलेलो आहे मी राशीनमध्ये.
बरं, एकत्रच करता का? आता तुम्हाला घ्यायच्यात
ह्यांनी खरेदी केल्यात सगळ्या कालवडी, सगळ्या खरेदी केल्यात.
नाही, मी खरेदी केलेली आहे.
मग तुम्हाला घ्यायच्यात?
हो, खरेदी केल्या त्यांनी.
नाही, मी खरेदी केल्या, मी पण विकणार आहे.
अरे वा वा, अभिनंदन तुमचं. किती कालवडी खरेदी केल्या?
आत्ता 10 कालवडी खरेदी.
10 कालवडी खरेदी केल्या.
हो,
बरं, कितीला झाला आपला व्यवहार हा?
हे सगळे सर सगळं 13,500 रुपयाचे भाव गेले.
13,500च्या कमी जास्त करून दिल्या की सगळ्या व्यवस्थित?
13,500 रुपयाच्या भावाने ह्यांना दिले.
हो, नाही, एक कटी बार लहान पण त्या 13,500त आलं, मोठं पण साडे
मोठे पण 13,500.
दादा इकडे या वर
पट्टी भाव करून त्यांनी
बरं, आता
जरा.
सुरत भाई यांनी आम्हाला दिलं.
बरं, व्यवहार तुमचा
आपल्याकडून ह्या शेतकरी मित्रांनी ह्या कारवडी खरेदी केलेल्या आहेत. आता आत घ्या, शूटिंग काढा.
दिलेत
1,51,000.
1,51,000 दिले त्यांनी.
1, 2, 3, 4, 5, 6, टाका आता व्हिडिओ नंबर ती टाका वर
दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा की आमच्या शेतकरी बांधवांना.
तर माझा मोबाईल नंबर आहे 8888212422. हा नाही लागला तर दुसरा आणखीन एक नंबर आहे 8883212422.
अजून एक
या दोन्ही नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही आमच्या राशीन मार्केट व काष्टी मार्केटमध्ये येऊ शकता.
आणि शेतकऱ्याला काय व्हिडिओ लागला तर तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता त्यांना.
100% फोटो व्हिडिओ दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला सगळं भेटन, काय अडचण नाही.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद.